पंच्याऐंशीव्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेचं लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते बिहारमध्ये पाटणा इथं उद्घाटन. तरुणाई ही देशाची संपत्ती असून राष्ट्र उभारणीत आणि समृद्धीत युवा वर्गाचं योगदान मोलाचं, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. स्वित्झर्लंडमधील दावोस इथं जागतिक आर्थिक मंचाच्या गुंतवणूक परिषदेला सुरुवात. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या नेतृत्वाखालील भारतीय शिष्टमंडळ परिषदेत सहभागी. आर्थिक सुधारणांमुळे गुंतवणुकीत वाढ होते. भारत सात ते आठ टक्क्यांचा विकास दर नोंदवेल. जागतिक आर्थिक मंचाच्या अध्यक्षांनी भारतीय अर्थव्यवस्थेबाबत नोंदवला विश्वास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही दावोस जागतिक आर्थिक मंचाच्या गुंतवणूक परिषदेला उपस्थिती. राज्यातील गुंतवणुकीबाबत अनेक सामंजस्य करार होण्याची अपेक्षा. कोलकाता महिला डॉक्टर अत्याचार आणि हत्या प्रकरणी दोषी संजय रॉयला आजन्म कारावासाची शिक्षा. पीडितेच्या कुटुंबाला सतरा लाख रुपयांची भरपाई देण्याचे राज्य सरकारला न्यायालयाचे आदेश. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत मुख्यमंत्री मायदेशी परतल्यानंतर निर्णय होणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या कथित चकमकीत झालेल्या मृत्यूला पाच पोलीस कर्मचारीच जबाबदार, न्यायालयीन चौकशीचा निर्वाळा. आणि अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प आज घेणार शपथ. युक्रेनमधील संघर्ष आणि पश्चिम आशियातील अराजकता संपवण्याचा ट्रम्प यांचा निर्धार.